मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपला शॉटगन मेहरबान होता आणि सोबतच लखन होता, बरोबर ना?
हम्म.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा, आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. अं, थोडासा उशीरच झाला शर्यतीला. अं, शर्यतीबद्दल सांगा ना थोडंसं.
शर्यतीबद्दल अं, सांगायचं झाला तर आम्ही दिवसभर अं, उजवीनच नाव दिलेला. अं, कुठल्याही प्रकारचा आम्हाला जोड अं, होण्याची शक्यता वाटली नाही. त्याच्यामुळं आम्ही अं, काल जावं दगड देऊन आम्ही <clears throat> आपले पिंपळोलीवाले ना, पिंपळोल्यांचं नाव होता उजवी साईडून.
हम्म.
बरं, आकांक्षा विचार केला. त्याच्यानंतर आम्ही ती गाडीवर नाव फिरवलं, कारण की अं, लखन हा बैल मुंबईला अगोदर येऊन गेला, पण अं, तरी पण आम्ही आज अं, म्हणजे पा- आपल्या नियोजनात पहिल्यांदा उतरल्यामुळे आम्ही थोडा कासमूस करत होतो, पण यश प्राप्त करून दिला लखननी.
हम्म. ओके.
त्याचा त्या बैलाचा खूप खूप आभार आहेत ते आमच्यावर.
अं, नक्कीच दादा, एक अं, चांगली गाडी पळाली आणि हरिभाऊंचा पण अं, नंदी म्हणजेच लखन, एक चांगला स्पीड लागला गाडीला. अं, एक अशा अपेक्षा होती का? कारण का एक अं, पहिल्यांदाच आपली गाडी पळाली.
अपेक्षा याच्या अगोदर बैल पळत होता, असं नाही का बैल पळत नव्हता का पळत नव्हता म्हणून काय आपल्यामुळे असं काय नाही. बैल याच्या अगोदर पळत होता. बैल मागच्या मैदानात कर्जत अंजपला येऊन गेला. दोन अशा चांगल्या अशा रीतीने गाड्या केलेल्या आणि त्या स्पीडच्या जोरावर आपण उतरलेला.
हम्म.
आणि त्याच्यानंतरला आपण जी म्हणजे जसं आपण बघितलेलं, त्यांनी आतनं गाडी कुठल्याही प्रकारची ओव्हरटेक होऊन नव्हती देत.
हम्म.
तर आपण उजीची प्लॅनिंग करून आलेलो. तर डावीला कुठेतरी गाडी येऊ म्हणजे एखादी मोठी जरी जोड लागली तर ह्या बैलाचा पूर्णपणे विश्वास होता का आतनं गाडी सोडणार नाही. त्या हिशोबाने त्या नियोजनामध्ये आपण आलेलो. <clears throat> तुम्हाला आता मगाशीच बोललो की आम्ही विचार करूनच डावी साईड घेतली आणि त्या रीतीने तो बैल पण एवढा जसा उजवीने पळायची आपली अपेक्षा ठेवलेली त्याच अपेक्षाने तो बैल डावीने पब्लिकने पळाला.
दादा, आजच्या शर्यतीचं नियोजन झालं कधी होतं नक्की?
आजच्या शर्तीचा बी नियोजन काही विषय नव्हता. म्हणजे आम्ही म्हणजे आम्हाला बैल म्हणजे असं का आज मुंबईचा पहिला अड्डा आपण करणार होतो मेहरबानवर, त्याच्यामुळे आम्ही बरे आज गुलाल घ्यायच्या याच्यामध्ये झालेलो. का कुणाचा टार्गेट किंवा कुणाला हरवण्याच्या रीतीने काय नव्हतं. आपण एका मैदानात जाऊन गुलाल घेऊन येणं हेच आम्ही शंभर टक्के हे ठरवलं का सगळेपर्यंत आज जाऊन फक्त शांतचित्तेने गुलाल घेऊन यायचं आहे, याच अपेक्षा आम्ही इथपर्यंत आलेलो. आणि <clears throat> म्हणजे एवढा मोठा जोड आम्हाला काही होईल असं वाटलं नव्हतं. तर आला लखनचा विषय, तर बोलो कुठला तरी इथलाच पैरा करण्याच्या ऐवजी तर म्हणजे दोन मला देवेश फडके झाला, आशिष पडवल असतील एकविरेचे, त्याही <clears throat> बराचसा मानधन देऊन म्हणजे का अपेक्षा करून अं, खास तर मी आप देवेश फडकेच्या शब्दाला जास्त मान ठेवला का बैल अं, मी बैल आणतोय, तुम्ही मला बैल द्यायचा. माझा मित्र आहे कुठेतरी, याच्या अगोदर त्यांनी मला भरपूर अशी साथ दिलेली आहे. त्याच्यामुळे मी पण त्याच्यासाठी काय करावं असं वाटलं म्हणून मी मी त्यांनीच एका शब्दाला त्याच्या मी लगेच मान ठेवला आणि त्याला बोललो ये बैल घेऊन. मी कुणालाही सांगलं नाही, खास करता ज्ञानूला पण नव्हता मी सांगला का मी यो पायरा करून यो बैल उतरवलाय म्हणून.
दादा, अं, तुमची आणि ज्ञानू दादाची मैत्री जिथे जिथे आपल्याला बघायला भेटतं गुलालच गुलाल करतं. आज तुमच्या अं, या मैत्रीला म्हणजे एक अं, काहीतरी लक देखील आहे. तुमच्या दावणीला मेहरबान झाला, अं, महबूब आहे, म्हणजे चांगले चांगले नंदी तुम्ही घडवताय. काय बोलताय, तुमची मैत्री पण कुठेतरी या गुलालासाठी कारणीभूत आहे?
मैत्रीचं बोललं तर आम्ही एकमेकांवर विश्वास आणि जी आमची पोरं ना त्याच्यामुळं विश्वास या त्या गोष्टीत भरपूर आहे.
हम्म.
का एकमेकावर विश्वास किंवा आमच्या पोरांचा आमच्यावर विश्वास झाला किंवा आमचा पोरांना विश्वास झाला, या विश्वासा खातीरच इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहेत. कारण की तुम्ही जर बोला असाल का मी सरस मी सरस हे नाही, बाबा तुझ्यावर विश्वास मला का शंभर टक्के गॅरंटी आहे का तू जो करणार आहे चांगलाच करणार आहे किंवा तू आता वाईट कधीच करणार नाही, या दृष्टिकोनातून चाललं तर शंभर टक्के सगळ्यांची मैत्री टिकेल आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीत यश प्राप्त नक्कीच होईल.
शंभर टक्के.
कारण की जेव्हा जेव्हा मी आता ऐकलेला आहे जेव्हा जेव्हा इतिहास जर घडवलेला आहे तो दोन मित्राहीच घडवलेला आहे.
हम्म. शंभर टक्के. अं, दादा आज बघा मेहरबान आपला मुंबई गाजवतोय, तसेच अं, घाटावरती पण अं, चांगली वाटचाल आहे त्याची आणि महबूबपेक्षा पावलावर पाऊल ठेवतो आणि थोडंसं पुढे पण आपल्याला कुठेतरी बघायला भेटतं बघा कमी वयामध्ये. काय सांगताय?
पावलावर पाऊल ठेवून तर ते मला त्यांनी ती सीमा पार केलेली आहे आत्ता तर असं आता वाटायला लागलाय.
हा.
कारण की लक्षात लगेच मुं घाटावरून मुंबईला येऊन लगेच त्यावरी त्याच गतीने पळणं म्हणजे आता कुठल्याही बैलाचं काम राहिलं नाही.
हम्म.
तो एकच बैल होऊन गेला आणि मला तर वाटत नाही का त्याच्यानंतर कुठला बैल होईल मोठा लक्ष्या.
हम्म.
तो मोठा घाटा घाटावरही तेवढा पळत होता ना मुंबईलाही तेवढाच पळत होता.
हम्म.
आज म्हणजे आज मेहरबानी त्याची फार कुठेतरी आठवण करून दिली आम्हाला का मी घाटावर पण तोच आहे आणि मुंबईलाही तोच आहे.
हम्म. अं, दादा आता बघा घाटावरती पण चांगलं म्हणजे पलतं आणि स्पीड पण चांगलं आहे. आता त्या दिवशी पण अं, एक सेमीला लढत झाल्याच्या नंतर मेहरबानवरती पण म्हणजे थोडंसं अं, हे झालेलं कमेंट्स वगैरे, पण अं, तुम्ही पण बकासूरला एक चांगला नंदी मानता, तो बैलगाडा क्षेत्रामधला देवच आहे. अं, काय बोलताय?
नाही ना, त्या बैलाची तुलना कुठल्याही बैलासोबत होणार नाही.
हम्म.
तो आणि मोठा लक्ष्या ही बैल दोन होऊन देवच झालेले आहेत.
हम्म.
त्याही कि त्याला कोणी जरी हरवला आणि कितीही जरी अंतरानं हरवला तरी ती त्यांची बराबरी कुठलाही बैल किंवा माझा इथून पुढे माझा कुठलाही नंदी करू शकत नाही. कारण की ती बैला यांनी अनेक साता समुद्रा पार प्र प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलेलं आहे आणि तो प्रेक्षकांच्या मनातून उतरणं कुठल्याही प्रकारचं शक्यता नाही.
हम्म. बरोबर.
म्हणजे त्याच्याबद्दल अनेक त्यांच्यापेक्षा स्पीडची बैलं येतील पण त्यांचा रेकॉर्ड ब्रेक नाही कोण तोडू शकत.
हम्म. हम्म. अं, शंभर टक्के. दादा येणाऱ्या काळामध्ये कधी आपल्याला ही जोडी पलताना बघायला भेटेल का, मेहरबान आणि अं, बकासूर?
शंभर टक्के पालताना भेटेल भाऊ. कुठेतरी एक योग येते जुलून, कुठल्याही कारणाचं माघार होत जाते काय आहे, कधी कधी वेळ प्रसंगी त्या एकमेकाला समजून घ्यायला लागतं, पण एक ना एक दिवस नक्की गाडी पळवणार ती.
हम्म.
दादा दादा थोड्या आता महिन्यात आता म्हणजे पुढच्याच महिन्यात आता पुसेगाव मैदान येतो आपला, तर कसं काय नियोजन वगैरे झालं आहे का?
शंभर टक्के.
नियोजनाचा पुस्तकाचं म्हणजे आतुरता चालणं सर्वांनाच आहे. कारण की हिंदकेसरी हिंदकेसरीचा जो किताब आहे तो सगळ्यात प्रभावित त्यालाच मानला जातो इतर हिंदकेसरी किताबाच्या पेक्षा. आता आम्ही एवढे शिर झालं तर आम्हाला मोठ्या मोठ्या अड्ड्यात बॅड लगेच ठरलं आमचा, तर यंदा या फेरीला आम्ही हिंदकेसरीच्या किताबाला लक घडवण्याचा प्रयत्न करू आणि शंभर टक्के त्या प्राप्त करून दाखवू. या शब्द मी तुम्हाला आज देत आहे, तर शंभर टक्के आम्ही करूनच दाखवू. मेहरबान हा हिंदकेसरी मैदानाच्या मैदानात शंभर टक्के फायनलला राहणारच.
दादा बघा ना, महबूबने भूतकाळात म्हणजे आपलं खूप नाव केलं, तसं आता मेहरबान पण करताय, पण गेल्या वर्षी महबूबने तुम्हाला अपेक्षित पण नव्हतं असं गुलाल दिलं, काय सांगताय?
नाही दादा, त्यांच्याकडून आम्हाला तर काहीच अपेक्षा नाही, म्हणजे ते बैलाकडून आम्हाला काहीच अपेक्षा नाही. आम्ही त्याच्या अपेक्षा सोडलेल्या आहेत, कारण की त्याचं आमच्यावर खूप असं उपकार आहेत, त्यांनी आमच्यावर कर्ज चढवलेलं आहे, त्या त्याचं कर्ज आम्ही कधीच फेडू शकत नाही. नानू ना मी ना दीपक शेठ, कोणच भेटू शकत नाही. म्हणजे आमचे इतर पेर आम्ही त्याच्यासाठी आता आम्ही जे करू ते आमचं त्याचं कर्ज फेडण्याचा एक उपकार असतील किंवा ते ते आम्ही आता त्याची सेवा जी करणार आहेत आम्ही, आणि त्या अपेक्षित तो आता आम्हाला तर अजून अपेक्षा वाढवत चालला. यंदा आता पण फेरा टाकला गेल्या अड्ड्यातच इथं उसाटण्याला ते चार दिवसापूर्वी, तो आमचा दर फिरला अपेक्षा वाढवत जातात.
हम्म.
आम्ही बोलतो आता याचं वय झालं थोडा कमी आखलो कमी आखलो, पण तो जसं जसं आम्ही असं तोंडात शब्द काढतो त्याच्यात तो आम्हाला अजून अपेक्षा वाढवत जात आहे.
<laughs>
पण आम्हीच कुठेतरी मनावर ताबा ठेवणार आहेत आणि त्याला योग्य त्यावेळीच काढणार आहेत.
अ, कानादा काय सांगाल, म्हणजे काना शेट या नावातच काहीतरी आहे. बघा तुम्ही जे जे छोटे अ, छोटे मोठे नंदी आणताय ना ते कुठून ना कुठे टॉपला घेऊन जाताय. असं काय म्हणजे तुमचे खुराक बोला किंवा अ, देवावरची श्रद्धा बोला किंवा नंदीवरचा विश्वास बोला, कुठं ना कुठे तरी कामी येतं आणि ते नंदी टॉपला निघतात.
नंदींचा तर आशीर्वाद माझ्या पहिल्यापासून आहे, पण त्याच्याबद्दल तुम्ही देवाचा देवांचा आशीर्वाद मी पूजा तर सर्व सर्वच जण करतात.
हम्म.
असं नाही का देवांची पूजा सकाळी उठल्या सगळेच जण करतात, आमचा दुसरा काही विषय नाही.
हम्म.
पण राहिला विषय असा का तो म्हणतो नावासाठी तर मी ही मला मेन पहिली गोष्ट सांगतो, ही मला जी साथ आहे ना, म्हणजे म्हणजे दीपक शेटची आली, ज्ञानूची आली, देवी झाले आणि जी बैल आहे ते समीर भैया मागे बोलतोय, म्हणजे प्रत्येक मंडळी आमचा ग्रुप झाला सरपंच ग्रुप, यांची जी साथ मला जी मेन लाभलेली आहे ना ती माझ्या नावासाठी झटते ना, त्याच्यामुळं मी आज इथपर्यंत प्राप्त म्हणजे यशस्वी आहे.
हम्म. ओके दादा, जाता आता शेवटचा प्रश्न विचारतो की आता बघा अखंड महाराष्ट्राला वेड लावणारी मथुर मेहबूबची बिंजोरचं अं, क्षेत्र ज्यांनी गाजवलं अशी जोडी पलताना सगळ्यांची इच्छा आहे, भले फेरा काय असे ना, प्रत्येक वर्षी आपण बोलतो आता होईल फेरा, आता होईल फेरा, करा काहीतरी.
शंभर टक्के करताना दिसेल दादा. राहुल दादा पण जरा इलेक्शनमध्ये बिझी आहेत, आजही ते मैदानात नव्हते, पण हे येत्या आठवड्यातच तुम्हाला मी मे मेहबूब आणि मथुरचा फेरा पडताना दिसेल आणि कदाचित झाली तर शर्यती करताना दिसेल.
हम्म. वा, शंभर टक्के दादा, शुभेच्छा आजच्या गुलालासाठी आणि मेहरबान नेहमीच असाच गुलाल घेत राहो, मुंबई न मध्ये नव्हे तर घाटावरती पण आपलं नाव लौकिक करत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो दादा.
धन्यवाद दादा. हरिभाऊंची जरा.
हरीशेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, दादा आज मेहरबानच्या अं, पैऱ्यामध्ये आज आपला लखन पळाला, नाशिकवरनं आलेत आपण आणि एक चांगला गुलाल झाला, एक चांगली गाडी होती आणि आज गुलाल झाला, काय सांगताय?
काय झालं, लखन आहे ना माझा, मी भरपूर जणांना म्हणायचो माझा लखन पळवा, लखन बुवा एक नंबरच पळतो, माझी देवावर लखनची गाडी पळती.
हम्म. हम्म. हम्म.
नाशिकमध्ये मी पूर्ण बिनजोडला प्रत्येक जणाची गाडी मारली.
हम्म.
तर मग लखन ते मोठ्या मैदानाला गेला फॉर्च्युनरच्या हरण्याबरोबर, लखनला तिथं जाऊन दात पाडला.
हम्म. हम्म.
दात पाडल्यानंतर अडचणीत आली गंमत. मग तिथं पेड त्या कुठला बैल तो वडकीचा दत्ता पाटील, दत्ता गायकवाड, त्यांचा पण बैलांना दात पाडला वासराना.
ओके. हम्म.
मग आमची गाडी पळली, गट पास केला, सेमीला गाडीनं मार खाल्ला.
हम्म.
मग आमची गाडी आज कल्याणला पूर्ण सगट उतरणार होती, पूर्ण माझी दोन्ही पण देवा लखन.
हा. हम्म.
मला देवेशने फोन केला रात्री साडेदहा अकरा वाजता.
हम्म. हम्म.
मी देवेशचा फोन उचललाच नाही, झोपात होतो.
हम्म.
तर मग रोहितनं फोन लावला, रोहित जायला होता औरंगाबादला परीक्षाच्या आला.
हम्म.
तर मी म्हटलं रोहितचा फोन आला, मला देत आली. मग लाईनवर घेतलं मला. मग म्हणे मेहरबान बरोबर लखन पळवायचा.
हम्म.
मग मी हे कॅन्सल करून टाकलं इकडचं.
हम्म.
मग इकडच्या लोकांनी माझ्या मग चिडचिड केली, काय असं मी ऐकून घेतलं थोडं.
<laughs>
म्हणलं भाऊ माझा बैल जर एवढ्या बैलात पळायला चाललाय नावाजिंग बैलात, तर मग मी माझी गाडी कशाला जाऊ द्या, मग देतोय बैल म्हटलं मी त्यांना.
हो ना. हम्म.
असं झालं. बैल मग
अं, देवेश देवेश दादांबद्दल काय सांगाल? कारण का कुठं ना कुठं त्यांनी पण प्रयत्न केले आणि ही पैरा झाला.
देवेश दादा म्हणजे ते नियोजन करायला असे पहिल्यापासून.
हा. हम्म.
माझा मोरख्या बैल होता, गुगली होती, डॉन होता, तेच सगळं नियोजन करीत बैलाचं माझ्या
हम्म.
सगळं. म्हणजे ते जे ते ना जे केलं का ते कधी फेलच नाही काही.
हम्म.
दादा मुंबईमध्ये आहात आणि मेहरबान सोबत पायरा आला आणि मेहरबान एक म्हणजे एक नंबरला पळणारा बैल आहे, कसं वाटलं?
मग देवेश देवेशमुळंच सगळं झालं. देवेश म्हणे मेहरबानमध्ये पळवायचा म्हणजे पळवायचा. त्यांना शब्द दिला बैल येणार म्हणजे येणार. ते म्हणे दुपारपर्यंतच यावं द्या, पण ट्रॉफिकमुळं टायमिंग झाला थोडा लेट, बैल आला तरी.
चालेल दादा, अं, रात्र झाली, जास्त तुमचा वेळ पण नाही घेणार.
हम्म. हो
जायचं असेल अं, तुमचा प्र- प्रवास सुखाचा हो आणि मुंबईमध्ये गुलाल घेतल्याबद्दल तुमचे अं, खूप खूप अं, अभिनंदन.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.